रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आमच्या बारक्याचा बर्थडे, त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. जर
सगळ्यांना संप कशाला मागे
बारक्या आमचा बारक्याचा आज बर्थडे, बारक्या केक घेऊन आलाय.
हे करून बसतोय, मागणं वाटलं बसतोय.
ते आता काय नाही, केक इकडे वर ठेवू आणि ते वाढ मग घेऊन ताट
आज ताट लागेल की आता ते.
घरातली सगळी माणसं तुम्ही
आता मला का नाही
हो, माझे कुठे आणायची
बघू शकता आमच्या जमलेले आहेत. आणि बारक्याचा बर्थडे आज साजरा करायचा. अं, आमचा खास मेहमान आहे आमचा भैया दादा.
हे ताट ठेवायला केक ठेवायला.
पहिला दादा वर बघ.
हा, आयदा व्हिडिओ शूटिंग लगेच काढा सगळ्याच निघू दे. आरती आमची झाली, आम्ही
ताटाचं लागेल की आपल्याला वळाय.
युट्यूबवर
हा.
अगं पण
चॅनलवर आपला जाणार गाण्या दादा.
केक ह्याच्यावर ठेवा. आमचा घ्या की नाही का?
हा, कुठे कुठे घ्यायचं?
आप्पा, आमचा घ्या की एक. आरती झाल्या.
आमचे अं, हे आमचे मोठे दादा आणि आमचे भाऊ आहेत.
ओळख करून घ्या सगळ्याची.
बस इथं.
अं, नाना आमचा, वहिनी,
अरे माझे मधले चुलते असं बोल की.
धन्यवाद.
आमची नानी, हे चुलते आहेत बरं का. भाव आमचे हे भाव आणि आमचे हे तात्या, हे आमचे दोन चुलते आहेत आमचे. आणि हा आमचा मोठा भाव आहे चंद्रा दादा आमचा. त्याच्यानंतर अं, विनोद नाना, आमची मोठी वहिनी, आमची चुलती नानी, त्याच्यानंतर ही आमची पेनची आई आणि आमचा हा भैया दादा.
नमस्कार करा की सगळे कार्यकर्ता कार्यकर्ता.
आणि
केकचं तोंड व्हायचं खाली.
एकदम बारक्या
हे उद्या महिषासूर मर्दिनी शुक्रवार आहे आणि आपल्या पांडुरंग
बारक्या आवर की भाकरी घातली का मग तुझ्या ताट आणखी
असं घ्या.
मंदिरात
बारकी.
ताट आहे त्याला ववळाय ते आहे की
हे पैसे आणले काय सगळं?
आलं
त्याला.
त्याला आणलं का हो पैसे तुम्ही?
मी आलो नाही, मला मला पैसे द्या.
पैसे आणलं सगळं?
आमचा मोठा चिरंजीव गणेश दादा.
हा पूजा आता कधी बी आपलं कधी कमल कधी रविवारी गौरी येते ना का सोमवारी?
नाही माझं मी तर आज झालं तिथे नाही, तिथे जायचं माझ्या.
आणा जावा जावा, मला भीती जावा.
सोमवारी
हो, पण सांगायचं तर
सुरी की
सुरी आहे की ते?
सुरी तिथं होती की त्याच्यात
आरती ज्ञानेश्वराची भाऊ कधी हो घ्यायची?
केक बरोबर छुरी आणि हे मिळालंय की
हा
ज्ञानेश्वराची
आरती आणणार आता.
थांब, ह्यात असेल
आरती ज्ञानराजा महाकैवल्य
त्यानं फाडला
आहे की
तेजा सेवटी साधू
आता
हे बघ इथं.
संत
काय
हा
मनोदयाला माझा
तुमच्याकडे
काढते का नाही बाहेर?
गाय.
जपून काढायला लागतो.
भाऊ भाऊ
काढते
ठेवाळा ताटात.
ते हे करून इकडे आत बॉक्स ठेवतो.
उद्या घ्यायची अं, महिषासूर मर्दिनी
ए हे बघ काय हे
उद्या शुक्रवार ना?
हम्म, देवा देवीची.
हे नाही आणली सवा मेणबत्ती नाही दिली.
नाही,
आहेत बाळा सगळे मेणबत्ती कधी पेटव नंतर
ती नंतर.
माहिती नाही.
दूर झाला काय?
कुठं
कशा कशात आमच्यात बी झाले आता दार उघडं ठेवायचं
झोप.
ते काय
नाही, दारू बोलवलं की जाईल पाच मिनिटं.
जायचं
मग काय?
हम्म, मच्छर बी जाते ते.
तिथं तू म्हणून तू जरा पैसे मी काय बोलणार नाही.
द्या की धर बाळा.
आता आपला तुकारामाची आरती फक्त नाही एक चालेल.
हा ते आहे की. आहे की.
काही बोलणारच की, बास करतो.
चला असू दे की बोला, त्याला काय होतं, घरातली माणसं आहे, मग त्याच्यात का का लोक ते बाहेरचं होते, बोलू दे की त्याच्यात काय आहे तो.
अरे असते, असते.
डायरेक्ट पन्नासच हो.
तुम्हाला म्हणलं पैसे द्या.
कोण बारक्या म्हणला त्याला का थड काढायला पाहिजे ते.
म्हणलं खायला आणू का बाळा या नाही नाही, मला पैसे.
दिद्या काय बघू तिथे.
बड्डेला आले आमच्या घरातले सगळे सदस्य आहे.
कधी पूजा घ्यायची ते बघा की सगळ्यांच्या ह्यानं आपल्या बामणाला सांगून ठेवा.
पाठ पुजायचं म्हणा.
म्हणजे हो तर.
हा? हो आहो सकाळी मला दिसला होता पण गाडी होता, आपण फाट्या होतो.
त्यांचे काय आले का?
फाट्या होतो तेव्हा फाट्या.
थांबताय आले तुमच्या ना.
गिफ्ट आणलंस का नाही त्याला?
सगळ्या गावभर शोधलं त्याला काय ते दुष्काळातच आहे का काय कोणाला गावता गावना कुठे.
आले मग.
काय घातले?
सुट्टा पैसा त्या बाजारांना राहीना.
ओम नम शिवाय गजानना गणपती देवाय नमः. दीर्घायुष्य लाभो, बुद्धिवंत हो सगळ्यात आणि म्हातारपणी संभळो सगळ्यासनीच.
हा. हा.
तेवढा मायाळ आहे.
आहे का?
आहे.
हा.
गाण्यापेक्षा आहे पण.
आहे.
करा फोटो काढलास का? इकडे बघ की व्हायचं.
इकडे बघवायचं हा.
चला हॅपी बर्थडे करा लावा.
हा.
झाले का पाच?
झाल्या झाल्या पाच झाल्या. चला ए गण्या उठकी ते पिटीव.
तर तेच भेटलं मला.
हॅपी बर्थडे करायला.
लायटर याचा ते आहे ना, अगरबत्तीने पेटव.
अगरबत्ती पेटव.
अगरबत्तीने पेटव नाही तर कशा.
पोरगा लग्नाला झालं का तुझं?
नाही, भेटत असू दे आता केक कापतो. चालू.
नवं त्याला मी जाता.
जरा तू ते पुस जरा.
मला तुम्ही
अरे नाही बाजार केला या उपल्यानं.
उलट कोंबडे जरा माती लागली तर चालू होईल कधी? ठीक लागलाय.
फुस.
आणि जरा लायटर आणायचं ते घरातला.
लायटर कुठलं पेटतो?
आता बाहेर ते काढलं होतं तर त्यानंच पेटवायची ना.
खाली नाही वरच झालं लावायला असतं पण यांनी भिजवले.
बघ वाईट बघ. अरे.
अरे त्या अंगात तिथं पिटीव भिजवलंय त्यानं.
दुसरी मेणबत्ती बारकी मेणबत्ती आहे की नाना?
मेणबत्ती तिकडं धर की मग.
हाय तर की मेणबत्ती आहे
ए, आप्पा. ते पाच मेणबत्ती आहे का?
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Pritesh, happy birthday to you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे, एवढं देऊ?
दीर्घायुष्य लाभो.
एवढंच.
बरोबर.
एवढंच.
चार
उलट कोंबड्याच.
त्याला चार वाज.
हा?
आम्ही म्हणून तर शेवट ठेवलंय तर.
ए, तिकडे बघ.
तुझा वाढदिवस कसा आहे? उन्हाळाच आहे का? बरोबर का नाही?
चला.
तुझा वाढदिवस उन्हाळा.
हा हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरे.